तुम्ही आतापर्यंत पोपटाला बोलताना पाहिलं असेल. तीव्र स्मरणशक्तीसाठी ओळखला जाणारा popat ऐकलेल्या गोष्टी कधी विसरत नाही. तो अनेकदा व्यक्तींच्या आवाजांची नकलही करताना दिसतो. पण पोपटाप्रमाणे कावळ्याला तुम्ही माणसाप्रमाणे कधी बोलताना पाहिलं आहे का? होय, तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल, पण palghar जिल्ह्यातील एका गावात चक्क माणसाप्रमाणे बोलणारा एक कावळा आता चर्चेत आला आहे. या बोलक्या कावळ्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो. तुम्ही popat बोलताना पाहिलं असेल, पण कधी माणसाप्रमाणे बोलणारा कावळा कधी पाहिला आहे का? कावळा बोलतो यावर तुमचा देखील विश्वास बसणार नाही, पण हे सत्य आहे. कावळ्या नावाचा आणि नखरेलपणे मनुष्य बोली बोलणारा कावळा shahapur तालुक्याच्या शेवटच्या टोकावर असणारं गारगाव येथे आहे. या गावात राहणारे मंगल्या पांडू मुकणे यांच्या मुलांना 3 वर्षापूर्वी पावसाळ्यात घराच्या जवळ कावळा सापडला होता. त्यावेळी तो अवघ्या काही दिवसांचा होता. त्याला मुलांनी अन्न पाणी खाऊ घालून कसा बसा लहानाचा मोठा केला. मंगल्यांची पोरं त्या कावळ्याला काळ्या नावाने हाक मारतात. या कावळ्याला या कुटुंबाचा चांगलाच लळा लागला. तो त्यांच्या घरातील सदस्याप्रमाणे त्यांच्या घरी राहू लागला. संपूर्ण घरात फिरणं, बाहेर जाणं, परत कधी येणं असा त्याचा रोजचा दिनक्रम आहे. घरातील सदस्यांना तर त्याचा लळा लागलाच आहे, पण घरातील कुत्री व कोंबड्यांनाही तो हवा हवासा वाटू लागला आहे. त्याला कुणी धरण्याचा प्रयत्न केला तर कुत्री त्या व्यक्तीच्या अंगावर जाऊन जातात. मात्र गेली 2-4 महिन्यांपासून या काळ्या नावाचा कावळा मनुष्यवाणी बोलू लागला आहे. तो चक्क बाबा, आई, काका, ताई, दादा, दीदी, हट अशा प्रकारे घरातील सर्वांना हाक मारू लागला आहे. त्यापुढे तो संवाद माणसाप्रमाणे देखील साधत आहे. जसे प्रश्न करू तशी उत्तरे देखील देत आहे. मंगळ्याच्या मुलींच्या अंगावर बसणे, कपडे शिवताना तिच्या मशिनीवर जाऊन बसणे, घरी बाहेरची व्यक्ती आली तर तिने विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देणे या कावळ्यांचं स्थानिकांना नवलच वाटत आहे. आपल्या मालकाला व त्या परिवारातील सर्वांना नावानं हाक मारणारा हा पाळीव काळ्या नावाचा कावळा सध्या सगळ्यांच्याच कौतुकाचा विषय झाला आहे.
गारगाव गावातच नव्हे तर अवघ्या पंचक्रोशीतील या कावळ्यानं सगळ्यांनाच लळा लावला आहे. हा बोलका कावळा पाहण्यासाठी बघ्याची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे.
परतू आले ना? आ? काय? हा, येताव. परतू नाही रे आलेल? आ? परतू नाही ना आलेल? परतूला बोलव. तू कोण र? काल्या ना रे तू? आ? आ? खोटा मी ना र? खोटा तू आहेस? खोटा तूच रे तू. नाही, नाही सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय?
खोकला झाला रे.
अरे खोकलास तू? काय रे खोकतोस तू रे? काय सांगत? काय रे?
खोकला झाला रे. दवाखान्यात घ्या मग आपण. भाकर खाया बोलव तर काल्या.
बाबा कुठे? बाबा? बाबा कुठे? बाबा, आई? बाबा?
पाहुण्या गेल्यात आई बा. खरंच का काय?
नाही.
पाहुण्या गेल्यात?
नाही.
नाही, दोघा पण गेल्यात बाबा.
ना तू नाही गेला?
असू दे, येऊ दे आमचे. बाय ये ग. अरे असू दे ना. <laughs> तो पण ते.
हा, ते आम्ही घेऊन चाललो. हा,
ए बाय, इकडे ये ना.
आवाज दे.
बाय.